आज प्रचाराची सांगता झालेली आहे. मी सगळ्या महायुतीच्या नेत्यांना, महायुतीच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. आपण अतिशय जोमाने गेल्या अनेक दिवसापासून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारामध्ये सहभाग घेतला. निश्चितपणाने आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे येणाऱ्या 20 तारखेला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी, मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती निश्चितपणाने फळाला येईल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून तमाम जनतेलाही मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण सगळ्यांनी 20 तारखेला आपलं मत विकासाला देऊन मोदीजींच्या सरकारची हॅट्रिक करण्यासाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रातून महायुतीचा उमेदवार म्हणून मला भरघोस मताने निवडून लोकसभेमध्ये पाठवून आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी आपल्याला मी नम्रतेची विनंती करतो.